नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Chandrakant Chavan, वालचंद महाविद्यालय सोलापूर. आज आपल्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधाने त्यांच्या आदर्श लोकनेतेपणाची ओळख करून देणारा असा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगी अनेकविध अशा प्रकारचे गुण होते. ते महान सेनापती होते, कुशल प्रशासक होते, स्वराज्य संस्थापक होते, त्याचप्रमाणे कुशल मुत्सद्दी देखील होते. आणि या सर्व गुणांच्या जोडीलाच त्यांच्या अंगी असलेला एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा गुण म्हणजे ते आदर्श लोकनेते होते. एक आदर्श लोकनेता कसा असावा याचं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आहे. खरं तर आदर्श लोकनेते पदाचा तो परिपाठच आहे. आणि म्हणून आपल्या राज्यातील सर्व जाती जमातींना एकत्रित करून अठरा पगड जाती जमातींचं नेतृत्व करणारा अशा प्रकारचा हा राजा होता. वेदपठन करणाऱ्या ब्राह्मणांपासून ते दराखोऱ्यात राहणाऱ्या रामोशी, भिल्ल, मांग यासारख्या जातींपर्यंत सर्व जातींना आपल्या राज्यामध्ये त्यांनी सामावून घेतलेलं होतं. स्वराज्यातील मुलकी कामं त्यांनी ब्राह्मण, प्रभू यासारख्या जातींच्याकडे सोपवलेली होती. लष्करी अधिकार पदावर मराठा जातीतील माणसं नेमलेली होती. किल्ल्याच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी रामोशी, महार, मांग यासारख्या जातींच्यावर सोपवलेली होती. तर आरमारामध्ये कोळी, भंडारी यासारख्या जातींचा समावेश केलेला होता. त्यांना अधिकार पदांवर नेमलेलं होतं. म्हणजे या राज्यातील प्रत्येक जाती जमातींचा समावेश स्वराज्याच्या कार्यामध्ये, स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये शिवाजी महाराजांनी केलेला होता. एखादी व्यक्ती कोणत्या जातीची आहे हे बघण्यापेक्षा त्याच्या ठिकाणी असणाऱ्या गुणांचा विचार हा शिवाजी महाराजांनी केला आणि म्हणूनच हे स्वराज्य निर्माण होऊ शकलं. खरं तर शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये दौलत खान असेल, सिद्धी संबूळ असेल यासारखे अनेक अधिकारी होते. मदारी मेहतर तर आग्र्याच्या मोहिमेमध्ये शिवाजी महाराजांच्या बरोबर सोबत होता आणि त्यांनी या आग्र्या प्रसंगामध्ये जे कामगिरी केलेली आहे ते इतिहास प्रसिद्ध आहे. शिवाजी महाराजांचे अनेक सोबती मुस्लिम होते आणि या मुस्लिम सोबत्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकीय वाटचालीमध्ये वेळोवेळी आपलं योगदान हे दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. राज्य पारतंत्र्यामध्ये असताना सर्व राज्यातील रयत गुलामीमध्ये आहे. देव, देश, धर्म, वित्त, अब्रू, प्राण सारच काही संकटात सापडलेलं आहे. अशा वेळेला आपल्या राज्यातील सर्व जाती जमातींच्या मध्ये स्वातंत्र्यप्रेम जागृत करणारा अशा प्रकारचा हा राज्यकर्ता आहे. एक नेता कोणाला म्हणायचं? एखादं विशिष्ट अशा प्रकारचं ध्येय आपल्या सर्व अनुयायांच्या मध्ये, रयतेच्या मध्ये, कार्यकर्त्यांच्या मध्ये जो निर्माण करतो आणि त्या ध्येयाप्रत वाटचाल करायला लावतो तो नेता हा सर्वश्रेष्ठ असतो. शिवचरित्र हे त्याचं एक मोठं उदाहरण आहे. देवदेश आणि धर्माच्या रक्षणाकरिता, वित्त व अब्रूच्या रक्षणाकरिता शिवाजी महाराजांनी सामान्यातल्या सामान्य माणसांच्या मध्ये स्वातंत्र्याची जी ज्वाला प्रज्वलित केली त्यामुळे अनेक वीर, अनेक सेनानी हे या मराठी राज्यात निर्माण झाले. बाजीप्रभू देशपांडे असतील, कान्होजी जेधे, मुरारबाजी, येसाजी कंक, रामाजी पांगरे, तानाजी व सूर्याजी मालुसरे, नारायण बापूजी, सूर्यराव काकडे, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, बाजी पासलकर, फिरंगोजी नरसाळा, सर्जेराव जेधे, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, हिरोजी फर्जंद, कोंडाजी फर्जंद, आनंदराव यासारखी अनेक सेनानी मंडळी शिवाजी महाराजांच्या या राज्यामध्ये निर्माण झाली आणि त्यांनी सेनेचं नेतृत्व करून युद्धामध्ये मोठा पराक्रम गाजविलेला आपल्याला पाहायला मिळतो. जीवा महाला असेल, शिवा काशीद असेल, यासारखी अनेक माणसं शिवचरित्रामध्ये आपल्या कर्तृत्वाने तळपताना आपल्याला पाहायला मिळतात. ही सगळी माणसं ही सामान्य कुटुंबातील आहेत आणि या सामान्य कुटुंबातील माणसांच्या ठिकाणी असलेला असामान्य अशा प्रकारचा पराक्रम हा शिवाजी महाराजांनी त्यांच्या मनामध्ये निर्माण केलेला स्वातंत्र्य प्रेमामुळे निर्माण झालेला आहे. जर शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं नसतं, स्वराज्य निर्मितीचा प्रयत्न केला नसता, तर ही सगळी माणसं फलटणच्या निंबाळकराकडे किंवा जावळीच्या मोऱ्यांच्याकडे सेवेमध्ये त्यांच्या काम करत राहिली असती आणि आदिलशहाच्यासाठी म्हणून ती लढत राहिली असती. इतिहासामध्ये कधीही त्यांचं नाव कुठेही आलं नसतं आणि ही माणसं जन्मली तशीच मरून गेली असती. इतिहासाने कधीही त्यांची कुठेही दखल घेतली नसते. परंतु शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेमुळे ही माणसं इतिहासामध्ये अजरामर झाली, आपल्या कर्तृत्वाने अजरामर झाली. हे केवळ स्वातंत्र्यप्रेमाची उर्मी त्यांच्यामध्ये जी शिवाजी महाराजांनी निर्माण केली त्यामुळे होऊ शकलं. खरं शिवाजी महाराजांचं राज्य हे लाखो मराठ्यांना उपजीविकेचं साधन देणारं राज्य बनलं. जो शेतामध्ये राबत होता, कष्ट करत होता, त्या शेतकऱ्याला, शेतमजुराला मुलकी आणि लष्करी सेवेमध्ये अधिकार पदापर्यंत पोहोचण्याची संधी ही शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्यामुळे निर्माण झाली. महाराजांचं मोठेपण हे की त्यांनी स्वराज्यातील कुठल्याच कामगिरीसाठी परकीय माणसांचा वापर केला नाही. मग स्वराज्यातील प्रधान पद असतील, स्वराज्यातील घोडदळ असेल, भूदल असेल, पायदळ असेल किंवा आरमार असेल, या प्रत्येक ठिकाणी त्यांनी स्वराज्यातील माणसांनाच अधिकार पदावर नेमलं. प्रधान मंडळातील प्रधान पदावर देखील एकही बाहेरचा माणूस, बिगर मराठी माणूस सुद्धा त्यांनी नेमला नाही. इतकंच नाही तर शहजादा औरंगजेब याच्याशी वाटाघाटी करण्याकरता त्यांनी वकील म्हणून सोनोपंत डबीरांना पाठवलेलं होतं. कुतुबशहाच्या दरबारामध्ये राजकारण करण्यासाठी निराजी रावजी यांना, आदिलशहाकडे शामराव पुंडे, पोर्तुगीजांकडे पितांबर शेणवी, इंग्रजांकडे पिलाजी, भीमजी आणि सुंदरजी यासारखे लोक त्यांनी वकील म्हणून या राजसत्तांच्या बरोबर राजकारण करण्यासाठी म्हणून पाठविलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता ही अतिशय जोखमीची अशा प्रकारची जबाबदारी आहे, राज्याचं नेतृत्व करणं. याआधी यांनी कधी कुठे काम केलेलं नाही किंवा त्या कामाचा त्यांना अनुभव देखील नाही, परंतु त्यांच्या ठिकाणी असलेल्या हुशारीचा, त्यांच्या ठिकाणी असलेल्या गुणांचा अत्यंत योग्य अशा प्रकारचा वापर शिवाजी महाराजांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून राजकारण असू द्या, मुत्सद्देगिरीचं क्षेत्र असू द्या, लष्कराचं क्षेत्र असू द्या, क्षेत्र कोणतंही असो, त्या क्षेत्रामध्ये आपली माणसं उभी करणं त्यांच्या ठिकाणी ती कौशल्य निर्माण करणं आणि तो अनुभव त्यांना मिळवून देणं हे काम शिवाजी महाराजांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच अनेक माणसं ही स्वकर्तृत्वाने शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये तळपताना आपल्याला पाहायला मिळतात. शिवाजी महाराजांनी समाजाचं नेतृत्व करत असताना, रयतेचं नेतृत्व करत असताना नेहमी दिनदुबळ्यांचा कैवार घेतलेला आपल्याला दिसून येतो. त्यांनी सत्तेचा गैरवापर कधीही केला नाही. त्यांनी कधी गरिबांच्या झोपड्या जाळल्या नाहीत. कधी स्वराज्य असेल किंवा परराज्य असेल, तरुणांना पकडून त्यांनी त्या ठिकाणी कधीही त्यांना गुलाम म्हणून विकलेलं नाही. त्या काळामध्ये परराज्यातील लोकांना पकडणं, गुलाम म्हणून विकणं ही एक सामान्य अशा प्रकारची बाब होती. परंतु अशी गोष्ट शिवाजी महाराजांनी कधी केली नाही. स्त्रियांना पकडलं नाही, त्यांना बटीक बनविलं नाही, कोणाचं धर्मांतरण केलेलं नाही किंवा स्त्रियांना पकडून गुलाम म्हणून विकलेलं नाही. आणि त्याही पलीकडे जाऊन आपण बघतो की शिवाजी महाराजांना अनेकदा मोगल इतिहासकार खाफे खान जो शिवाजी महाराजांना शिव्याश्राप देतो अनेक ठिकाणी, तो खाफी खान शिवाजी महाराजांच्या नीतिमत्तेविषयी गौरवोद्गार काढताना असं म्हणतो, केव्हाही हिंदू अथवा मुस्लिम स्त्रिया शिवाजीच्या हाती सापडल्या व त्यांचे रक्षण करणारा कोणी जवळचा माणूस त्यांच्यापाशी नसल्यास त्यांचे नातलग त्यांची सुटका करण्यास येईपर्यंत शिवाजी स्वतः त्यांची काळजी घेत असे. हे शिवाजी महाराजांच्या नीतिमत्तेविषयी शिवाजी महाराजांच्या शत्रूचा इतिहासकार हे सांगतोय. म्हणजे गायी ब्राह्मणांचंच रक्षण शिवाजी महाराजांनी केलं असं नाही, परमुलखामध्ये स्वकीय अथवा परधर्मीय स्त्रियांचं रक्षण केलं, परधर्मीय धर्मस्थळांचं रक्षण शिवाजी महाराजांनी केलं, परधर्मीय ग्रंथ जर आपल्या सैनिकाच्या हाती सापडला तर त्याची विटंबना होऊ नये म्हणून आपल्या सैन्यातील त्या धर्माच्या सैनिकाच्या हाती तो ग्रंथ आदरपूर्वक सुपूर्द करावा असं शिवाजी महाराज सांगतायत.
म्हणजे तत्कालीन मुस्लिम राज्यकर्ते परधर्मीय रयतेवर अन्याय अत्याचार करत असताना शिवाजी महाराज मात्र आपल्या राज्यामध्ये परधर्मीय असणाऱ्या रयतेला त्यांच्या धर्माप्रमाणे आचरणाचं स्वातंत्र्य देत आहेत. त्यांच्या धर्माप्रमाणे धर्मस्थळं उभारण्याचं स्वातंत्र्य देत आहेत. इतकंच नाही तर शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यातील मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील या परधर्मीयांना त्यांच्या धर्माप्रमाणे वाचन वागण्याचं पूर्ण स्वातंत्र्य हे दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून स्वराज्यात असो अथवा परराज्यात असो कोणत्याही धर्मस्थळांना हात लावायचा नाही, धर्मग्रंथांची विटंबना करायची नाही असा सक्त आदेश शिवाजी महाराजांनी आपल्या सैनिकांना दिलेला होता. त्यांनी हिंदू मंदिरांना जशी इनामं दिली त्याच पद्धतीने इस्लाम धर्मीय जी काही धर्मस्थळं होती त्यांना त्यांनी देणग्या दिल्या. आपण जिंकलेल्या प्रदेशामध्ये असलेली जी काही तीर्थक्षेत्र असतील, धर्मस्थळं असतील त्यांना त्यांनी पूर्वीप्रमाणेच जी काही चालू असणारी देणगी असेल, वर्षासन असेल, जे काही असेल ते त्यांनी पुढे चालू ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. केळशीचे बाबा याकूत हे शिवाजी महाराजांच्या गुरुस्थानी होते. त्यांनी औरंगजेबाने ज्या वेळेला हिंदू धर्मीयांवर जिझिया कर लादला त्यावेळेला या औरंगजेबाला खरमरीत अशा प्रकारचं पत्र लिहिलं आणि सांगितलं की धर्मवेडाने राज्य मोठं होत नाही. हिंदू आणि इस्लाम हे दोन्ही धर्म हे ईश्वरानेच निर्माण केलेले आहेत अशी सक्त ताकीद ही ते सांगतात, ठणकावून ते औरंगजेबाला सांगतात. रयतेचं कल्याण हेच शिवाजी महाराजांच्या राज्याचं मुख्य उद्दिष्ट होतं आणि म्हणून केवळ स्वराज्य निर्माण करणं हे त्यांचं ध्येय नाही आहे. स्वराज्याच्या निर्मितीबरोबर हे स्वराज्य सुराज्य झालं पाहिजे याकरिता अहोरात्र शिवाजी महाराजांनी कष्ट घेतलेले आपल्याला पाहायला मिळतात. सामान्य रयतेच्या कल्याणाकरता अनेक योजना या शिवाजी महाराजांनी राबविल्या. तत्कालीन वतनदारांकडून मोठ्या प्रमाणावर सामान्य रयतेची पिळवणूक होते आहे, त्यांचा छळ होतोय, हे शिवाजी महाराजांच्या लक्षात आल्यानंतर देशमुख, पाटील आदी वतनदारांकडे असणारे जे काही विशेष हक्क होते, अधिकार होते, हे विशेष हक्क आणि अधिकार शिवाजी महाराजांनी रद्दबातल केले, सरकार जमा केले आणि त्यांच्या पिळवणुकीमधून सामान्य रयतेला सोडवलं.
गुंडपुंडांचा बंदोबस्त केला, त्यांचे वाडे हुडे पाडून टाकले. इतकंच नाही तर चोर दरोडेखोरांना कठोर अशा प्रकारच्या शिक्षा देऊन आपल्या रयतेला त्यांच्या जाचापासून, त्यांच्या छळापासून वाचविण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. शेतकऱ्यांना शेती कसण्यासाठी आवश्यक त्यांच्याकडे कुवत आहे, माणसं आहेत, पण अवजारं नाही आहेत, बैल नाही आहेत, बी बियाणं नाही आहेत. तर अशा रयतेला शेती कसण्यासाठी म्हणून शिवाजी महाराजांनी बैल दिले, अवजारं दिली, बी बियाणं दिली. पडीक जमीन लागवडीखाली जर कुठला शेतकरी आणत असेल, रयत आणत असेल, तर सुरुवातीचे काही वर्ष ही त्यांना शेतसारा माफ केला आणि त्यामुळे हे स्वराज्य रयतेचं राज्य झालं पाहिजे ही अखंड तळमळ शिवाजी महाराजांनी बाळगली. आपल्या रयतेचा पुत्रवत सांभाळ हा शिवाजी महाराजांनी केला. त्याकरिता आपल्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सक्त ताकीद त्यांनी दिली, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठासही मन घालू नका, रयतेला काडीचा देखील त्रास देऊ नका, असं कठोर शब्दात त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना सुनावलं. आणि त्यामुळेच आज इतकी वर्ष उलटून गेली तरी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल महाराष्ट्रातील सर्व जाती जमातीतील रयतेच्या मनात, जनतेच्या मनात आदराची भावना आहे. सर्व जाती जमातीच्या हृदय सिंहासनावर शिवाजी महाराज आजही आरूढ झालेले आहेत. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी जी काही धोरणं त्या काळामध्ये अवलंबिली ती आजही जशीच्या तशी आपण अवलंबू शकतो, इतकी ती कालसंगत अशा प्रकारची आहे. ज्यांना समाजाचं नेतृत्व करायचं आहे, ज्यांना आदर्श लोकनेता व्हायचा आहे, त्यांच्याकरिता शिवाजी महाराजांचं चरित्र हे प्रेरणादायी आणि अनुकरणीय अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आपण अनेक प्रसंगांच्या मधून अनुभवतो, परंतु एक आदर्श लोकनेता कसा असायला हवा, त्या आदर्श लोकनेत्याच्या ठिकाणी कोणते गुण असायला हवेत, त्याने सर्व धर्मीयांचा आदर केला पाहिजे, त्याने समाजातील दीनदुबळ्यांच्या उत्थापनाकरिता, शेतकऱ्यांच्या उत्थापनाकरिता सातत्याने प्रयत्न केले पाहिजेत, ज्याच्या राज्यामध्ये स्त्री सुरक्षित राहिली पाहिजे, स्त्रियांचा सन्मान केला गेला पाहिजे आणि त्याबरोबरच आज स्वातंत्र्याचं ध्येय आपल्या पुढे नसेल, परंतु समाजामध्ये सौहार्द निर्माण होणं, आपला समाज पुढे जाण्याकरता, उन्नत होण्याकरता आवश्यक अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, समाजामध्ये असलेल्या चुकीच्या अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं निवारण व्हावं, निराकरण व्हावं, याकरता समाजाला प्रेरित करण्याचं काम करणारा लोकनेता हा समाजाला आवश्यक आहे. आणि हे सगळे गुण शिवचरित्रातून आपण पाहतो. आणि म्हणून ज्याला कुणाला नेतृत्व करायचं आहे समाजाचं, देशाचं, त्यांनी हे गुण आपल्या अंगी बाणवणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि शिवाजी महाराजांच्या ठिकाणी असणाऱ्या या अलौकिक गुणांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवावी. आणि शिवाजी महाराज एक आदर्श राज्यकर्ते कसे होते, त्यांच्या ठिकाणी आदर्श राज्यकर्त्याचे कोणते गुण होते, त्यांच्या व्यक्तिमत्वात असलेल्या वेगवेगळ्या या पैलूंचा उलगडा आपल्यापुढे करावा या हेतूने मी आपल्यापुढे आलेलो होतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर आपण तो लाईक करावा, शेअर करावा, इतरांपर्यंत तो पोहोचवावा आणि हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावं अशी आपणास विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.